सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत comrade govind pansare यांच्या हत्या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठानं आज एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या प्रकरणातील मुख्य संशयित डॉक्टर वीरेंद्र तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना जामीन मंजूर करण्यात आला. न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांनी हा निकाल दिला. नऊ वर्षे सहा महिने चाललेल्या या खटल्यात हा निर्णय टप्प्यातील महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. या प्रकरणात एकूण बारा संशयितांना आरोपी म्हणून चौकशीत समाविष्ट करण्यात आलं होतं. यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित ढेकवेकर, भरत कुरणे, अमित बद्दी आणि वासुदेव सूर्यवंशी या संशयितांना जामीन मंजूर केला. आता तावडे, काळे आणि कळसकर यांचा जामीन मंजूर झाल्यानं प्रकरणातील बहुतांश आरोपी बाहेर येण्याच्या मार्गावर आहेत. या निर्णयाबाबत बोलताना संशयितांच्या वकील ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी माहिती दिली आहे.
मी ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर आज इथे कोल्हापूर उच्च न्यायालयासमोर गेल्या ऑलमोस्ट वर्षभरापासून ज्या सुनावण्या सुरू होत्या उच्च न्यायालयात, आधी मुंबई आणि मग इथे, पानसरे खून खटल्यामधले दोन आरोपी जे साधारण दोन हजार अठरापासून आत होते, म्हणजे साडेसहा वर्ष, आणि इतका दीर्घकाळ ते आत असताना सुद्धा सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळलेले शरद कळसकर आणि अमोल काळे अशी त्या दोघांची नावं आहेत. तर त्यांचा जामीन आज उच्च न्यायालयाने मंजूर केला. त्याच्यासोबत डॉक्टर तावडे, डॉक्टर वीरेंद्र तावडे, E N T surgeon, जे या केसमधले अजून एक आरोपी होते, ज्यांचा बेल दोन हजार अठरामध्ये सत्र न्यायालयाने म्हणजे कोल्हापूरच्या कोर्टाने दिलेला, हायकोर्टाने तो बेल रिजेक्ट करण्यास एका अर्थी नकार दिलेला आणि असं असताना सत्र न्यायालयाने पुन्हा गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तो बेल ना परत रद्द केला, म्हणजे जी खरी एक चुकीची ऑर्डर होती असं आमचं हायकोर्टात सबमिशन होतं. तर आज तो बेल जो रद्द झाला आणि वर्षभर डॉक्टर तावडे जे आत आहेत त्याच्याविरुद्ध आम्ही उच्च न्यायालयात आलेलो, तर आमचं म्हणणं ग्राह्य धरत आज त्यांचाही बेल उच्च न्यायालयाने मंजूर केलेला आहे. म्हणजे एका अर्थी पानसरे खून खटल्यामधले सगळे जे अटक झालेले आरोपी होते ते आता बाहेर येतील, हे शेवटचे तीन राहिलेले. ही एक खूप चांगली गोष्ट आहे असं मी मानतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.